बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
उपजिल्हा रुग्णालयातील फिजिशियनची कमतरता लक्षात घेता येत्या दोन दिवसात या ठिकाणी डॉक्टर शंतनू तेंडोलकर हे सामाजिक भान ठेवून आपल्या वेळेनुसार सेवा देणार आहेत. दोन ऑन कॉल व्यतिरिक्त हे तिसरे फिजिशियन असणार आहेत. यासाठी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी पुढाकार घेतला असून त्यांना भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, युवा नेते विशाल परब यांचं सहकार्य लाभलंय. डॉक्टर तेंडोलकर यांसह तीन खासगी परिचारिका आयसीयू युनिटमध्ये सेवा देणार असल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी दिली.
मग मध्यंतरीच्या काळामध्ये माझी मुलगी एम बी बी एसला मुंबईला आहे, त्यावेळेला मी त्या शैक्षणिक कामासाठी गेलो होतो. तर वकील साहेबांनी आमची भेट घालून दिली, म्हणजे साहेब पण होते त्यावेळेला, एक दीड तास चर्चा झाली. तर मग ते सुरुवातीलाच म्हटले की तुम्ही फिजिशियनची जबाबदारी घ्या, मी जोपर्यंत शासनाकडून किंवा हे कोर्टाचे आदेश येऊन इथं फिजिशियन हजर होत नाही तोपर्यंत त्या फिजिशियनला मी फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी देईन, मी त्यांच्याकडून म्हणजे फुकट काम करून घेणार नाही. मग त्यांनी शब्द दिल्यानंतर मग फिजिशियन शोधण्याची जबाबदारी माझ्यावर आली. तर मग तेव्हापासून मी आठ दिवस या डॉक्टर तेंडुलकर सर माझे मित्रच आहेत, त्यांच्या मागे लागलो. शेवटी सरते शेवटी ते तयार झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला एकच आता जो नवीन I C U तयार झालेला आहे, तर आता हे जुन्या I C यूचे जे सगळे हायपर टेन्शन जे I C U ठेवण्याचे, आत्ता म्हणजे I C यूमध्ये ते I C यूचे पेशंट नाहीच आहेत, म्हणजे जागा नाही म्हणून आपण तिकडं फिवरचे किंवा जे काही फिमेल पेशंट आहेत ते ठेवतो. तर आता तेंडुलकर सरांनी मला थोडंसं कमिटमेंट दिलेलं आहे की ते पूर्ण हॉस्पिटलमध्ये जेवढे मेडिसिनचे हार्ट संदर्भात, डायबिटीज संदर्भात जेवढे पेशंट असतील त्यांचा ते डेली राऊंड घेणार, डेली राऊंड घेणार. राऊंडच्या वेळेला किंवा इतर वेळेला इमर्जन्सी काय असेल, दोन ऑनकॉल आहेत, लक्षात आलं का? आपण म्हणजे आपण तिघांना आपण यावेळेला आपण काम करून घेणार आहे आणि आपलं काम पेशंटचं कसं चांगलं होईल याच्या दृष्टीने आपण बघणार आहे. तर मला असं वाटतं की तेंडुलकर सरांनी जर याच्यामध्ये जर लक्ष घातलं तर आत्ता जी काय आपण फिजिशियनच्या अभावी जी काही रुग्णांची हाल होतात ना, त्याच्यामध्ये मला वाटतं की खूपसा फरक पडेल.
फक्त I C U आपण तो सेटअप चालू करणार आहे, पण त्या I C यूमध्ये कुठले कुठले पेशंट होतील हे तेंडुलकर सर तुम्हाला म्हणजे विस्तृतपणे सांगतील. शेवटी ते फिजिशियन आहेत, लक्षात आलं का? कारण त्याची उदाहरणच असे आहेत की एखादा I C U सगळीकडे असतात, पण प्रत्येक I C यूचा स्तर वेगळा असतो. जो उपजिल्हा रुग्णालयाला असतो तो मेडिकल कॉलेजला त्याच्यापेक्षा वेगळा स्तर असतो. म्हणजे इथं जो पेशंट ट्रीट होणार त्या लेवलचे सर पेशंट इथं ट्रीट करणार. पण एखादा पेशंट आता विजनमधनं पण एखादा पेशंट जी एम सी किंवा मणिपालला जातो, लक्षात आलं का? म्हणजे त्या त्या म्हणजे ह्याच्या रुग्णाच्या सिव्हिअरिटीवरून तो त्याचा स्तर ठरवला जातो किंवा त्याची ट्रीटमेंट ठरवली जाते. तर ते सर तुम्हाला विस्तृत बोलतील. तर असं एकंदरीत थोडंसं नियोजन झालेलं आहे. आणि प्लस मग मी त्यांना हेही सांगितलं की तुम्ही जर साहेबांना फिजिशियनची जबाबदारी देताय तर मला ती I C U सुरू करताना आता मी तुम्हाला आकृतीबंध प्रत्येक वेळेला सांगतो, कारण कुठलंही रुग्णालय घेतलं, उपजिल्हा रुग्णालय आपल्याकडे तीन, मला वाटतं शिरोडा आहे, कणकवली आहे, वेंगुर्ला आहे. पण तिथला स्टाफ त्या रुग्णालयाच्या पेशंटला पुरतो, कारण त्यांची ओ पी डी तेवढीच असते, त्यांना तो स्टाफ सफिशियंट होतो. मला तो स्टाफ पुरत नाही, माझ्याकडे दिवसाला चारशे ओ पी डी असते. आता आजच सकाळी कोणतरी कंप्लेंट करत होते की माझ्या पेशंटला ॲडमिट करून घेत नाही म्हणून, पण जागाच नाही तर मी ॲडमिट कुठे करणार? हा तो जागेचा विषय झाला. म्हणजे हा काय प्रत्येक वेळेला येणारा विषय नाही, म्हणजे जागा नाही प्रत्येक वेळेला फुल असते अशातलं नाही आहे. तर मग त्यांना मी सांगितलं की ती I C U आपल्याला रन करायची असेल तर आकृतीबंधामध्ये मला मी तशा दोन तीन स्टाफ एक्स्ट्रा मागून घेतलेले आहेत जिल्हा शल्य, पण मला ते तीन स्टाफवरती ते I C you run होणार नाही. म्हणून मी यांच्याकडे विनंती केली की तुम्ही स्टाफ पण मी बघतो, पण त्याचं मानधन मला माझ्या इथून देता येणार नाही, कारण ते माझ्या हेडखाली बसतच नाही, त्यामुळे त्याचं मानधन देता येत नाही. तर ते तेही स त्यांनी साहेबांशी विचारून घेतलं तर तीन स्टाफ तुम्ही भरा, त्याचं जे मानधन आहे ते सुद्धा ते द्यायला तयार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.